एका संध्याकाळी चिनू आणि मिनू आपल्या आजोबांसोबत अंगणात बसले होते. आकाशात तारे चमकत होते आणि रातकिड्यांचा आवाज येत होता. मिनूने आजोबांना विचारले, आजोबा, आपण सगळे कुठून आलो? जगातला पहिला माणूस कसा होता? आजोबा हसले आणि म्हणाले, खूप छान प्रश्न विचारलास मिनू. चला, आज मी तुम्हाला आपलीच गोष्ट सांगतो, लाखो वर्षांपूर्वीची गोष्ट. चिनू आणि मिनू कान टवकारून ऐकू लागले. आजोबांनी सांगायला सुरुवात केली. खूप खूप वर्षांपूर्वी आपली पृथ्वी आजच्यासारखी नव्हती. सगळीकडे घनदाट जंगलं होती आणि मोठमोठे प्राणी फिरायचे. त्या जंगलात आपले पूर्वज राहत होते. ते आजच्यासारखे दिसत नव्हते. ते थोडे माकडांसारखे दिसायचे, चार पायांवर चालायचे आणि झाडांवर राहायचे. काय, आपण माकडांसारखे होतो? चिनूने आश्चर्याने विचारले. हो, आजोबा म्हणाले, पण हळूहळू बदल होत गेला. जंगलात टिकून राहण्यासाठी त्यांना नवीन गोष्टी शिकाव्या लागल्या. ते फक्त झाडांवर न राहता जमिनीवरही फिरायला लागले. जमिनीवर दूरवर पाहण्यासाठी, धोका ओळखण्यासाठी किंवा फळे शोधण्यासाठी ते हळूहळू आपल्या मागच्या दोन पायांवर उभे राहायला शिकले. अरे वा, मग काय झालं? मिनूने विचारले. दोन पायांवर उभे राहिल्यामुळे त्यांचे हात मोकळे झाले, आजोबा सांगू लागले. आता ते हातांनी फळे तोडू शकत होते, दगड उचलू शकत होते आणि लहान सहान हत्यारे बनवू शकत होते. हातांचा वापर केल्यामुळे त्यांचा मेंदू अधिक विचार करू लागला. त्यांचा मेंदू मोठा आणि हुशार होत गेला. ते आता फक्त प्राणी राहिले नव्हते, तर ते विचार करणारे प्राणी म्हणजेच माणूस बनत होते. आजोबांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, अशा प्रकारे लाखो वर्षांच्या बदलांनंतर दोन पायांवर चालणारा, हातांचा वापर करणारा आणि विचार करणारा आदिमानव तयार झाला. हीच आपल्या सगळ्यांची सुरुवात होती. चिनू आणि मिनू विचार करत होते. पण आजोबा, चिनू म्हणाला, त्यांना तर खूप भीती वाटत असेल ना, अंधारात, जंगली प्राण्यांमध्ये? आजोबा हसले. अगदी बरोबर, त्यांना खूप भीती वाटायची, थंडी वाजायची, कच्चं मांस खावं लागायचं. पण लवकरच त्यांनी एक असा शोध लावला ज्याने त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. तो शोध कोणता होता हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन.